जय महाराष्ट्र. मी एस के चांद आपला पुन्हा एकदा टी व्ही नाईन माझा लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील काही विशेष बातमीपत्र. आज उमरखेड येथील अनिरुद्ध हॉटेल येथे दैनिक विदर्भ केसरी या पेपरचे दिनदर्शिका दोन हजार सव्वीसच्या प्रकाशित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक नायब तहसीलदार आणि पायकराव साहेब हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्ष दैनिक विदर्भ केसरीचे मुख्य संपादक अमोल कंटाळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून नंदू कांबळे, रहमत खान, संभाजी कांबळे, शाहरुख पठाण आणि यवतमाळ जिल्ह्यातील दैनिक विदर्भ केसरीचे तालुका प्रतिनिधी या सर्वांची उपस्थिती होती. प्रमुख उद्घाटक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना दैनिक विदर्भ केसरी पेपरला शुभेच्छा दिल्या, तर अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना अमोल कंटाळे यांनी यवतमाळ जिल्ह्यातील प्रतिनिधींना अनमोल असे मार्गदर्शन केले. आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन टी व्ही नाईन माझा लाईव्हचे ढाणकी प्रतिनिधी मिलिंद चिकाटे यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन तालुका प्रतिनिधी परवेश कवडे यांनी केले. Bureau report, T V nine माझा लाईव्हसाठी मिलिंद चिकाटे, ढाणकी.